श्री स्वामी समर्थ. अनेक वेळा असं होतं, आपण खूप देवदेव करतो पण आपल्या मनात प्रश्न निर्माण होतो की आपलीच का प्रगती होत नाही? मग या प्रश्नाचे उत्तर आपल्या भोवतीच असते, पण आपण कुठेतरी ते उत्तर म्हणजे दुर्लक्षित करतो. आता तुम्ही म्हणताल असं कसं? मग आपली प्रगती समजा आपण देवदेव करतो पण तेवढ्यावरच नाही ना, आपल्या घरामधली शांतता, स्वच्छता. तर उद्या आहे शांकभरी पौर्णिमा. या दिवशी आपल्याला अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं, घर स्वच्छ करायचं आणि उंबरट्यावरती एक महत्त्वाची वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी वास करेल. मग हे सर्व जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या त्रिकोणवरती क्लिक करा आणि नक्की जाणून घ्या आणि बघा, मग तुमची प्रगती कोणीही थांबवू शकणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.